नमस्कार, सर्वात आधी मी सर्वांना आपल्या माझ्या व्ह्युअर्सला आणि व्हिडिओ करता बघणाऱ्यांना खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी माझा गव्हाचा जो ओलवल्या गव्हाचा व्हिडिओ मी काढला होता तो फार प्रमाणात व्हायरल झालेला आहे. पुन्हा मी एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद देते आणि समोरच्या प्रोसिजरला सुरू करते. आज आपण इथं ओलवल्या गव्हाच्या जी कणिक आपण तयार केली होती त्यापासून मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण किती प्रकार करू शकतो, तेच समोरचा प्रकार आता आपण बघून घेऊया. इथे मी त्याच याच्यात ती कणिक घेऊन आणि त्याच्यामध्ये रवा मिक्स करून इथे मी कणिक भिजवून घेत आहे पापडकुटाकरिता. हा पापडकूट रेसिपी विदर्भामध्ये खूप खास अशी रेसिपी आहे. भरपूर प्रमाणात लोक पूर्वीपासून हे पापडकुटाचा प्रकार इथे करत आलेले आहेत. लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा पापडकूट सर्वांना आवडतो. करणंही खूप सोपी आहे आणि व्यवस्थित जर आपण करून ठेवला तर त्याला 2 वर्ष काही होत नाही असा हा पापडकूट आहे. चला तर आपण पापडकुटाकरिता किती साहित्य घेतलं आहे आणि कसं घ्यायचं आहे, त्याचा उंडा कसा भिजवायचा, इथून पूर्ण प्रोसिजर मी व्यवस्थित दाखवते आहे. ह्या कोपऱ्यामध्ये जी कणिक घेतलेली आहे याच्यामध्ये अर्धी ओलवल्या गव्हाची कणिक आहे आणि अर्धा रवा आहे. आपल्याकडे ओलवली कणिक जर नसेल तर आपण साधी कणिक बारीक सपट्याच्या बारीक चाळणीने गाळून ती मिक्स केली तरी चालेल, किंवा एक कापड बांधायचा, पातळसर कापड एखाद्या मोठ्या पातेल्यावर बांधून कणिक जी आहे आपली रेग्युलर ती अशी छानपैकी गाळून घ्यायची आहे आणि जी बारीक राहते ती कणिक तुम्ही छान रव्यामध्ये मिक्स करू शकता. थोडं मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हा प्रमाण तुम्ही बघत आहे, हे पूर्णपणे मिक्स करून मी कणिक आणि रवा 2 किलोचं प्रमाण इथे घेतलेलं आहे. मी पूर्णपणे आपण कणिक आणि रवा एकदाच करून घेऊ शकतो आणि आवश्यकतेनुसार आपण 1 किंवा 2 दिवसकरिता त्याला भिजवून पापडकूट बनवू शकतो. मी तुम्हाला दाखवण्याकरिता थोडं कमी प्रमाण घेतलेलं आहे. व्यवस्थित सैलसर असं छान दाबून पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं. बघू शकता तुम्ही भरपूर असं प्रमाणात छानपैकी मळलेलं आहे आपण. पुन्हा त्याला पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे दोन्ही हाताने, मला ते गॅसच्या ओट्यावर असल्या कारणाने थोडं प्रॉब्लेम जात आहे, पण तुम्ही हे भिजवताना व्यवस्थित असा जोर लागेल त्या कणकीला म्हणून खाली भिजवून घ्यायचं आहे. खाली भिजवल्यामुळे छानपैकी उंडा हा मळला जातो आणि हाताच्या साहाय्याने खूप छान असा तयार होतो.
मी इथे तुम्हाला मळून दाखवल्यानंतर खाली घेऊन त्याला व्यवस्थित असं चोळून घेणार आहेत. अशा प्रकारे आपला हा उंडा भिजवून झालेला आहे. त्यामध्ये पापडकुटाकरिता आपण मिठाशिवाय दुसरं काही टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे हा उंडा आता आपण मी हे उंडा भिजवताना पहाटे 5:30ला हा उंडा भिजवायचा आपल्याला, म्हणजे आपल्याला 4 ते 5 तास जरी भिजला तरी कमसे कम या उंड्याला आपल्याला 3 तास छान भिजवलेला पाहिजे. त्यानंतर तो सरसावतो आणि खूप छान असा लांबसडक पापडकूट तयार होतो. म्हणजे हातावर घेतल्यावर तुम्ही बघू शकाल की खूप सुंदर असा लांब लांब तयार होतो. त्यामुळे आपल्याला जर 3 किंवा 4 घंट्याचा अवधी मिळाला तर भरपूर आपण पापडकुटासाठी उंडा तयार करू शकतो. इथे मी 6 वाजता सकाळची उठल्याबरोबर हा उंडा तयार करत आहे. त्यानंतर आपण बघू शकता तर अशा प्रकारे उंडा असा सॉफ्ट मीडियम भिजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो शेवयांकरिता कसा आपण तयार करतो तो बघून घेतो. बघू शकता इथे आता सकाळचे माझे कामं आटोपल्यानंतर मी याला पूर्ण हातात घेतलेला आहे. छानपैकी मुरलेला आहे तो उंडा. मी ह्या उंडा दाखवण्याआधी अर्धा तास हाताने पूर्णपणे उंडा छान मळून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा तोडून घ्यायचा आहे आणि आवश्यकतेनुसार आपण एक एक उंडा घेऊन तो पूर्णपणे लाटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही खूप छान असा रबराप्रमाणे लवचिक झालेला आहे. तोडण्याची त्याची उंडा तोडण्याची प्रोसिजर हीच आहे. अशा पद्धतीने आपण हा उंडा तोडून घेऊया. उंडा व्यवस्थित जर मुरला तर तुम्हाला तोडण्याकरता फार वेळ लागत नाही. 3 घंट्यानंतर उंडा आपला खूप छान असा लांबलेला आहे. व्यवस्थित आपण एखादा मोठा कोपर घ्यायचा किंवा ताट घ्यायचं किंवा पाट घ्यायचा आणि हा छान असा घोळण्याकरिता थोडी बारीक पीठ घेतलेली आहे, मी कणिक घेतलेली आहे. जी ओलवल्या गव्हाची कणिक आहे तीच घ्यायची आपल्याला, म्हणजे पापडकूट आपला पांढरा शुभ्र होतो. अशा पद्धतीने आपण त्याला छान मोठा करून घेत आहे.
आता आपल्या साईजनुसार आपण जो कोपर घेतलेला होता लाटण्याकरिता आपली साईज पूर्ण झालेली आहे तिथे. आता समोरची प्रोसिजर पण त्याला हातावर घेऊन लांबवायचं आहे. दोन हाताच्या साहाय्याने आपण त्याला लांबवून घेऊया. त्यानंतर आपण समोर कमट्याच्या ज्या टोपल्या असतात आपल्या, त्या टोपल्यावर आपण छान पापडकूट करणार आहोत. अशा पद्धतीने सोबतीला मी एक माझी देराणी घेतलेली आहे. दोघीजणी जर असेल तर पापडकूट हा लवकर होतो. अशा पद्धतीने हा टोपल्यावर आपण लांबवून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर पातळ असा दिसत आहे. तुम्ही टोपलीवर घेतल्यानंतर तो खालची जी जाडी साईड आहे ते पूर्ण कोपरे तोडून घ्यायचे आपल्याला, जाडसर जे दिसतात ते आपल्याला. अशा पद्धतीने ती जो एक्स्ट्रा पोळीतला आटा आहे तो काढून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखा पातळ असा आपला पापडकूट तयार होतो. बघू शकता तुम्ही, एकसारखा पातळ झालेला खूप छान कणिक अशी मळल्या गेलेली आहे. जेव्हा आपली कणिक व्यवस्थित मळल्या जाते तेव्हाच ते पापडकूट व्यवस्थित लांबल्या जातो. अशा पद्धतीने हे 4-5 टोपले आपल्याजवळ ठेवून घ्यायचे आपण. आणि टोपले जर नसेल तर खाली आपण एखादी कॉटनची चादर जर आथरली आणि त्याच्यावर जरी टाकला तरी तो सहज लांबला जातो. इथे मात्र मी ते तुम्हाला दाखवण्याची विसरलेली आहे, नाहीतर त्या पद्धतीने देखील होते. टोपले जर आपल्याकडे आवश्यकता नसेल किंवा गरजेनुसार आपल्याकडे टोपले मिळत नसेल तर आपण हा चादरीवर लांबवून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही टोपल्या मी करून दाखवलेल्या आहे तुम्हाला. छान उन्हामध्ये वाळू द्यायचा आहे, त्याला क्रॅक पडलेला आहे व्यवस्थित असा. आणि वाळल्यानंतर हा उलटा करून जमा करून घ्यायचा. वाळल्यानंतर पापडकूट हा टोपल्यातून बाहेर आपोआप निघून पडतो. त्याला फक्त असं उलटं करून झटकून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, सरळ तो पापडकूट वेगळा होतो. वाळल्यानंतर असं क्रॅक पडते. क्रॅक पडलं की आपल्याला ते समजून जायचं की आपला व्यवस्थित वाळलेला आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे चादरीवर मी जमा करून घेते. तुम्हाला जर ओलवल्या गव्हाची कणिक कशी बनवायची आहे त्याचा या आधीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. ती कणिक जर मळून ठेवली, तुम्ही करून ठेवली तर तुमची पूर्ण रेसिपी उन्हाळ्याच्या तुम्ही घरीच बनवू शकता.
त्याआधी मी तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट करत आहे की तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. इतका आपला भरपूर असा पापडकूट तयार झालेला आहे छानपैकी. आता हा पूर्ण दिवसभर आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे मस्त. आणि वाळल्यानंतर त्याला बारीक कसा करायचा तो पण आपण इथं बघून घेणार आहोत. एक असं लाटणं घ्यायचं आपल्याला जाड वस्तू, अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने पूर्ण मी पापडकूट छानपैकी असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपण तोडून घ्यायचा आहे. हा तोडल्यानंतर जी खालची बाजू आहे त्याला आपण एक जाड चाळणीतून बारीक करून घेणार आहोत. आपल्याला जर भरून ठेवायचा असेल हा 12 महिन्यासाठी किंवा 2 वर्षासाठी तर त्याला असा व्यवस्थित पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. वाळल्यानंतर पूर्णपणे चाळणीने गाळून घ्यायचा आहे आणि एकसारखा झाल्यानंतर आपण तो भरून ठेवायचा आहे. असा हा आपला पापडकूट, विदर्भ स्पेशल पापडकूट इथं आपण तयार केलेला आहे. पूर्ण पापडकूट अशाच प्रोसिजरने आपण बारीक करून घेणार आहोत. हाताने जर बारीक केला तर तो आपल्या हाताला टोचण्याची शक्यता फार असते, त्यामुळे आपण इथं छान असं लाटणं घ्यायचं, लाटण्याच्या साहाय्याने पूर्ण बारीक करायचा आणि चाळणीने एकदा बारीक करून गाळून घ्यायचा. एकसारखा पापडकूट आपला इथे तयार झालेला आहे. या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली पापडकुटाची तुम्ही मला कमेंट